सर्वोत्तम पुरस्कार प्राप्त संस्था ज्योती सहकारी पतसंस्था, महाराष्ट्रातील एक अग्रगण्य संस्था ज्योती सहकारी पतसंस्था कोपरगाव.
कोरोना काळात डॉक्टर, नर्सेस व त्यांचे संलग्न इतर कर्मचारी यांनी परिश्रम घेतले व चांगल्या प्रकारची आरोग्यसेवा भारतातील नागरिकांना दिली. त्याच्यामुळे त्यांचे योगदान कधीही विसरता कामा नये, असं प्रतिपादन layans club ऑफ कोपरगावचे अध्यक्ष ॲडव्होकेट मनोज बाळासाहेब कडू यांनी डॉक्टर्स डेचे निमित्ताने आयोजित कार्यक्रमप्रसंगी केले. doctor day औचित्य साधन layans club कोपरगावच्या वतीने ग्रामीण रुग्णालय येथे डॉक्टर्स व कर्मचाऱ्यांना भेटवस्तू देऊन त्यांचा सत्कार करण्यात आला. सदर कार्यक्रमाच्या प्रसंगी ज्येष्ठ उद्योजक तुलसीदास खुबाणी तसेच वैद्यकीय अधिकारी doctor Gutte, doctor Atish Kale, doctor Tushar Galande आदी मान्यवरांची भाषणे झाली. सदर कार्यक्रम प्रसंगी doctor Randive, doctor Vilas Achari, doctor Kajal Galande, doctor Randive, doctor Vilas Achari, doctor Kajal Galande, Lions Rajendra Shirode, Lions Paresh Udawant, Lions Ankush Joshi, Lions Shyam Jangam, doctor Atish Kale, doctor Sanjay Umbarkar, doctor Amit Naikwadela, Sandeep Rashinkar, Lions Sanjay Udawant, Lions Aniket Bhadakwade आदी मान्यवर उपस्थित होते. सदर कार्यक्रमाचं सूत्रसंचालन लायन्स क्लबचे खजिनदार लायन्स कैलास नागरे यांनी केलं.
करावं कौतुक तेवढं कमी आहे, कारण की आपण बघतो कोविड काळात सर्वांनी वाईट अनुभव घेतला. अगदी कोविड काळात जर बघितलं आपण की प्रायव्हेट ठिकाणी जर माणूस गेला तर त्याला बिलाचीही मोठी अडचण होत होती, परंतु रुरल हॉस्पिटल एकमेव असं आपलं ठिकाण होतं की तिथं अनेक पेशंटचा जीव वाचला व त्यांना वैद्यकीय सेवा देखील कमी दरात असेल किंवा मोफत असेल त्या ठिकाणी त्याला मिळाली. त्याच्यामुळे निश्चितच ही अभिनंदनाची गोष्ट आहे. परंतु काय झालं की दोन वर्ष झाले, जसं जसं कोविड काळ पुढे पुढे जातोय प्रत्येकजण विसरत गेला किंवा आपल्याला काय मदत झाली, काय फायदा झाला आहे, किंवा एखाद्या घरात एखादा पेशंट आजारी पडतो किंवा एखादा दुर्धर आजार होतो मगच त्याला डॉक्टरांची आठवण येते की बाबा कोण डॉक्टर चांगले किंवा कोणी मला कशी मदत केली. पण खरं तर आम्ही या ठिकाणी पहिलाच उपक्रम त्यामुळे घ्यायचा ठरवला की चला आपण डॉक्टरांना शुभेच्छा तरी देऊ, कारण की असं होतं की प्रत्येकजण आज कामात व्यस्त झालेला आहे, कोणालाही वेळ नसतो, बिझी झालेला आहे. परंतु निश्चितच या कार्यक्रमाच्या निमित्ताने आज आम्ही डॉक्टरांचा या ठिकाणी मान सन्मान व शुभेच्छा देण्यासाठी या ठिकाणी लायन्स क्लबच्या वतीने उपस्थित झालेलो आहोत. आपल्या जर हेल्थ सेंटरबाबत बोलायचं झालं डॉक्टर, तर शहरात देखील अशी चर्चा आहे की व्हॅक्सिन जर कुठं घ्यायचं तर आपल्या हॉस्पिटलला घ्यायचं. तसेच खोकला असेल, इतर आजार असतील तर लोकं सांगतात की तुझा आता खोकला बरा होत नाही तर तू आर एचला जाऊन ते औषध घे आणि निश्चित तुझा खोकला बरा होईल. तसंच व्हॅक्सिनचंही तसंच झालं आहे की लोकं बोलतात की बाहेर फ्रेश स्टॉक नसतो, म्हणून अनेक लोकं आपल्याकडे येत असतात, अप्रोच होत असतात.
मला निश्चित अभिमान वाटतो की पूर्वीची जर एक वीस तीस वर्षाची परिस्थिती आपण बघितली व आत्ताची परिस्थिती बघितली तर निश्चितच आमूलाग्र बदल झाल्याचा या ठिकाणी जाणवतो. आणि स्पेसिफिक आर एचची जी आपली टीम आहे ती निश्चितच कष्ट घेते की ग्रामीण भागात जाणं, वैद्यकीय सेवा देणं, मग विविध आजार असतील, पोलिओचे डोसेस असतील, सगळं अगदी व्यवस्थित प्रकारे चालू आहे. परंतु दुर्दैवाने काय होतं आहे की जो दुसरा वर्ग आहे अदर दॅन डॉक्टर, तो त्याच्या कामात व्यस्त असतो. जसं उदाहरणार्थ मी वकील आहे तर माझा फार काही संपर्क येत नाही, मग आपण आपल्या कामात व्यग्र असतो, मग आपल्याला माहिती नाही की आपल्या मागं काय ॲक्टिव्हिटीज चालू आहे. परंतु जो या फील्डशी निगडीत आहे, जसं लास्ट टाईम आम्ही फुलसुंदर सरांना भेटलो होतो, आम्ही देखील मेडिकल चेकअप कॅम्प घेतला होता व त्यावेळेस देखील सरांनी आम्हाला चांगली मदत केली होती, स्टाफ आपला पाठवला होता व कोर्टात त्यावेळेस आम्ही कॅम्प घेतला होता. तिथल्या देखील लोकांनी सांगितलं की काही लोकांचं कोलेस्ट्रॉल त्यावेळेस जास्त आलं होतं. मग जो आमचा स्टाफ होता त्यांनी देखील माझे आभार मानले की तुमच्यामुळे मला आज समजलं की माझं स्वयंसो कोलेस्ट्रॉल जास्त आलं होतं. म्हणजे वैद्यकीय फील्ड अशी आहे की ती माणसाला लागणारच आहे आणि कुठं ना कुठं फायदा होतो किंवा भविष्यात एखादा आजार होऊ नये म्हणून काही तपासण्या त्या जर आपण केल्या तर निश्चित फायदा होत असतो. अशी अनोखी किंवा अगदी ईश्वराची जसं आपण सेवा करतो, प्रार्थना करतो, तसंच त्याच रूपाने आज डॉक्टर आपल्याला या ठिकाणी लाभलेले आहे असं मला या ठिकाणी सांगूशी वाटतं. कारण की एखाद्याचा प्राण जात असेल तर आपण निश्चित देवाची प्रार्थना करतो, पण ज्यावेळेस डॉक्टर समोर येतात, एखादं ऑपरेशन ऑपरेट करतात किंवा ॲक्सिडेंट झालेल्या पेशंटला ट्रीट करतात, निश्चितच त्यावेळेस त्या पेशंटला रिलीफ भेटतो किंवा कुटुंबीय त्याच्या देवाच्या रूपानेच त्या डॉक्टरांकडे बघत असतात. म्हणून आज आम्ही या ठिकाणी निर्णय घेतला, सर्व आमचे लायन्स क्लबचे सदस्य देखील या ठिकाणी आले. पूर्ण फुलाची पाकळी होऊन आम्ही आपल्यासाठी एक छोटं गिफ्ट देखील तयार केलं आहे. खरं तर तोंड भरून कौतुक करणे हीच एक मोठी गोष्ट आहे, कारण की मी सांगितल्याप्रमाणे प्रत्येकजण कामात व्यस्त असतो, कोणालाही कोणासाठी वेळ नाही आहे. परंतु निश्चितच आज या ठिकाणी सरांनी देखील आम्हाला कार्यक्रम घेण्यासाठी परवानगी दिली, त्याच्याबद्दलही त्यांचे मी आभार मानतो व पुन्हा एकदा आपल्या सर्वांना डॉक्टर्स दिनाच्या शुभेच्छा देतो. धन्यवाद.
सर्व सभासद मेंबरला मेंबरांच्या म्हणजे त्यांच्या सरांनी मला विनंती केली होती आणि खरंच ही चांगली गोष्ट आहे की तुम्ही डॉक्टर आहेत असं आम्हाला नाही वाटत, पण कोणीतरी ॲप्रिशिएशन केलं तर ते निश्चितच व एक कृतज्ञता असते किंवा आपण आहेत काम करतो पण कोणीतरी आपलं कौतुक करते ही मोठी गोष्ट असते. आणि माझी इच्छा होती किंवा दिसता डॉक्टर जरी असला तरी डॉक्टरच्या मागे खूप म्हणजे डॉक्टर पुढे दिसत असला तरी बॅक स्टेज ॲक्टर जे आहेत त्याच्यामध्ये नर्सिंग स्टाफ आहे, आपले पॅरामेडिकल स्टाफ आहे, लॅब असिस्टंट आहेत, सगळेच म्हणजे क्लास फोर म्हणजे कर्मचारी सगळेच, वर्ग दोन, वर्ग तीन, चार जे सगळे कर्मचारी आहेत ह्यांचं एकत्रित परिणाम डॉक्टर हे सगळी टीमवर्क आहे. तर हे जे आमचे आर एच ग्रामीण रुग्णालयाचे आहे, बाकीच्या ठिकाणी डॉक्टर म्हणून तर मला पण चा म्हणजे सुरुवातीपासून आपल्याला काय बनायचं, सुरुवातीला प्रश्न पडतो की तुला काय व्हायचं. लहानपणी जेव्हा आपल्याला जे वेदना असतात, म्हणजे आपण जरा व्याधी मरण म्हणतो, त्याच्यामधलं जी व्याधी आहे, जर व्याधीचं निवारण करणारा कोण असेल तर डॉक्टर आहे किंवा वैद्य आहे, किंवा ज्याच्यामुळं गेल्याच्यानंतर जे माणसाचे ज्या काही व्याधी असतात मुक्त होण्याचा जो आनंद असतो, किंवा एखाद्याचा छोटा का प्रॉब्लेम असेल ना, पण जे स्पेशलिस्ट म्हणतो त्याच्याकडे गेल्याच्यानंतरच ते दूर होऊ शकतो. तसं डॉक्टरांकडे गेल्यावर जे काही माणसाच्या मानसिक आणि शारीरिक व्याधी बऱ्या होण्याची ताकद आहे, त्याच्या बोलण्याच्या शब्दामध्ये ताकद आहे, ते निश्चितच मी परमेश्वराचे आभार मानतो किंवा मला त्यांनी तो रोल दिला तो मी करतोय. आणि आमचे जे सर्व सहकारी आहेत, माझे आमचे डॉक्टर कृष्णा सर आहेत, उंबरकर सर आहेत, ते सर्वच आपले आर बी एस केची टीम आहे, इकडचे सर्व जे स्टाफ आहे ते सगळे छान आहेत. आम्हाला जो रोल दिला आहे ते आम्ही सेवाभावाने करण्याचा करतोच समजा, आणि इथून पुढेही चांगली सेवा कोपरगाववासियासाठी असेल अशी माझी पण इच्छा आहे आणि ती होईल. आणि आपण जो जो तुम्ही आमचा जो सन्मानाचा सोहळा आयोजित केला आहे त्याच्याबद्दल तुमचं म्हणजे खूप खूप धन्यवाद मानतो layans club ऑफ कोपरगावचे. Thank you.
राष्ट्रीय डॉक्टर दिनानिमित्त layans club ऑफ कोपरगाव यांनी जो आमचे सर्व ग्रामीण रुग्णालयाचे डॉक्टर्स व स्टाफ यांचा जो सत्कार केला, सर्वप्रथम मी त्यांचे धन्यवाद देतो का त्यांनी आमच्या कामाची दखल घेऊन आम्हाला सत्कार केला. त्याचप्रमाणे नूतन अध्यक्ष ॲडव्होकेट मनोज कडू व सचिव डॉक्टर तुषार गलांडे व खजिनदार नागरे यांना मी त्यांच्या कार्यकाळासाठी शुभेच्छा देतो. धन्यवाद.
या ठिकाणी डॉक्टरांचं केलेलं कार्य सर्व लायन्स क्लबने अतिशय स्तुती केली. का कोविड काळामध्ये जीवावर उदार होऊन या सर्व स्टाफने आणि इथल्या सर्व डॉक्टरांनी जे काही कार्य केलेलं आहे, खरोखर त्याला तोड नाही. संपूर्ण जगात जेव्हा कोरोनाचं सावट आलेलं होतं आणि लोकांना वैद्यकीय मदत मिळत नव्हती, अशा वेळा आपल्या या ग्रामीण रुग्णालयाने लोकांना मदतीचा हात दिला आणि अनेक लोकांचे प्राण वाचवले. आज एक जुलै रोजी डॉक्टर बी सी राय यांचा जन्मदिवस आणि मृत्यूदिवस, त्यांच्या निमित्ताने हा doctor day साजरा केला होतो. त्यांना अभिवादन करून मी सर्व क्लब मेंबरच्या वतीनं आजच्या सेंटरचं अभि अभिनंदन करतो आणि धन्यवाद देतो. Thank you.
अरे आता आज doctor day आहे. कोविड काळामध्ये आम्ही पण म्हणजे सगळ्यांनीच, चंद्र सर असतील, मी असेल किंवा आमची जी टीम होती ती बरंचसं काम आपण इथं करायचो. त्याच्यामध्ये जसं अध्यक्षांनी सांगितलं, खूप आम्ही काम इथं केलं. जवळजवळ तीस ते पस्तीस पेशंट इथं ॲडमिट असायचे. सगळ्यात जास्त काम इथं आपण करोनाच्या वेळेस केलेलं आहे. तर आणि हे सांगत असताना नुसतं डॉक्टर्सच नाही तर स्टाफ म्हणजे नर्सिंग स्टाफ असेल, बाकी आर बी सी एचे सगळे डॉक्टर्स असतील, सगळ्यांनी त्यावेळेस मदत केलेली आहे. ठीक आहे. आणि तुम्ही हा जो सत्कार इथं ठेव डॉक्टरांचा ठेवलेला आहे त्याबद्दल मी तुमचे आभारी आहे आणि असेच डॉक्टरांना सगळ्यांनी साथ द्यावी अशी विनंती आणि असे आशा व्यक्त करतो आणि थांबतो.
रथ जगन्नाथाचा ओढण्याचं मोठं धैर्यवान काम आपण सर्वजण करत आहात. शहरातील नागरिक, तालुक्यातील नागरिक यांचं आरोग्य जपण्याचं, त्यांना मृत्यूच्या दाढेतून परत आणण्याचं काम आपण सर्वजण करत आहात, केलेलं आहे. मी layans club ऑफ कोपरगावच्या वतीने आपल्या सर्वांचं मनापासून हार्दिक स्वागत करतो, आभार मानतो. खरं तर ज्या वेळेला काही मोठे आजार होतात त्यावेळेला त्या रुग्णांना सेवा देण्याचं काम करताना एक भीती मनात येत असते, आपल्याला काही होतं का, कोरोनासारखे आजार झाले. ज्यावेळेला अनाऊन्समेंट झाले सर, असं वाटलं आपण काही जर्मनीमध्ये आहे का, हिटलर काही बॉम्ब वर्षाव करतोय का. मी स्वतः अनुभवलेलं आहे ते. इथं लक्ष्मीनगरचं पेशंट पहिलं सापडलं आणि आपली सरकारी गाडी अनाऊन्समेंट करत फिरली होती. त्यावेळी मुलं अक्षरशः मला चिटकले होते की आता काय होईल पुढं. परंतु आमच्या मॅडमही आरोग्य सेवेत आहे, तिच्याकडं बघून थोडंसं मला त्यावेळेला धीर वाटला. खरं तर त्यावेळेला मला असं वाटत होतं तिने आता जॉब सोडून द्यावा, घरात आई आणि वडील दोघंही डायबेटिक पेशंट आहेत, म्हटलं ही जॉबवर जाते, हिच्यामुळं बाकीच्यांनाही त्रास व्हायला नको. परंतु तिने चिकाटीने काम केलं, दहा तास बारा तास ड्युटी नगरलाही पण केली. तर आपण सर्वजण कुत्रं चावल्यापासून तर अगदी पोस्टमार्टमपर्यंतच्या विविध जबाबदाऱ्या, व्हॅक्सिनेशन असो, कॅन्सर चेकअप असो, आर बी एस केचं काम असो, आपण सर्वजण जे काही काम करतात हे खूप वाखाणण्याजोगं आहे. प्रसंगी बऱ्याच वेळा प्रायव्हेट मेडिकल प्रॅक्टिशनर, तर मी डॉक्टर आहे, तिथंसुद्धा आम्हाला भीती वाटायला लागते, परंतु आपण सर्वजण आपलं काम आणि जबाबदारी अगदी योग्यरित्या पार पाडत असता. हे रुग्णालय किंवा हॉस्पिटल न म्हणता याला मंदिर, आरोग्य सेवेचं मंदिर असं समजलेलं मला वाटतं योग्य राहील. आपण सर्वजण layans club ऑफ कोपरगावच्या विनंतीला मान देऊन इथे हजर राहिलात त्याबद्दल मी आपल्या सर्वांचं आभार व्यक्त करतो. layans club ऑफ कोपरगावचे सर्व मेंबर्स आज या कार्यक्रमाला हजर राहिले, त्यांचेही मी आभार व्यक्त करतो. हॉस्पिटलचा सर्व स्टाफ, ज्यांच्याशिवाय स्टाफशिवाय कोणतंच काम होऊ शकत नाही, आपण कितीही निष्णात असलो तरी, हे सर्व करत असलेल्या आपल्या कामाबद्दल मी layans club ऑफ कोपरगावच्या वतीने आपले हार्दिक आभार मानतो. आज या कार्यक्रमाला आलेले पत्रकार बंधू, आमच्या साई ज्योती हॉस्पिटलचा स्टाफ यांचाही मी आपल्या सर्वांच्या वतीने आभार मानतो आणि आजचा कार्यक्रम संपला असं जाहीर करतो.
Nirbhid Kopargaon news, Yogesh Dokhe, Kopargaon.